नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवक आठशे सत्तर क्विंटल कमीत कमी तीनशे सर्वसंद्राय बाराशे जास्तीत जदं सतराशे पन्नास रुपये क्विंटल बाजार समिती पुणे खडकी अवक सात क्विंटल कमीत कमी एक हजार सर्वसंद्राय बाराशे जास्तीत जदं चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे पिंपरी अवक आठ क्विंटल कमीत कमी पाचशे सर्वसंद्राय एक हजार जास्तीत जदं पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे मांजरी अवक पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी आठशे येसरसंद्राय एक हजार जास्तीत ज्याद अकराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक आठ हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल कमीत कमी चारशे येसरसंद्राय एक हजार रुपये जास्तीत ज्यादा सोळाशे रुपये क्विंटल नवीन अलेसा माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी